ए टायगर, मम्मी कुठे आहे? कुठे गेली? आई शपथ, हरवली. कुठे गेली? कुठे गेली मम्मा?
पोटाला माती माती गेली त्याच्या बघ.
मग बटनाचा वापर.
घरी गेल्यावर नीट धुता येईल, इथं जास्त नको.
चल छैया छैया छैया.
चालता चालता आता सुकून जाईल सगळं एवढं उतरेपर्यंत.
फेकला ना.
हे बघ, इकडे मला, मी लावते सोड. देऊ इकडे जरा. हा बाळा थांब.
हा थांब जरा, पाय धुतोय ना दादा.
तो म्हणतो ते चालले. अरे तुम्ही का थांबले त्याला?
ते तिघं गेले ना पुढे.
टायगर,
बस बस ते.
नाही इकडे बघा. पाय बघ दुखायला लागले बाबा. पियायला पाणी कुठे ऐका नाही?
पिशवीत.
अरे पियाला पाणी द्या. पट्टा कोणाकडे आहे ना?
हा
माझी बॅग घेतली का? ये
शपथ,
वरून यावं लागलं असतं खाली.
बॅग राहिलेली तिची, नशीब आठवलं.
मग टायगरला धुतले आणि चालूच राहिले. तरी म्हटलं मोकळं मोकळं का वाटतंय मला.
ए इकडे चल, या या इकडं. मम्मा माग आहे ना,
थांब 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 थांब, नको येऊ, थांब थांब, तिथंच थांब थांब, पुढं पळू नको, थांब.
जास्तच पुढं पळतोय.
हा
हा मम्मा आली
मम्मा आली. मम्माची मम्माची बॅग राहिलेली तिथेच.
नको, पळू नको.
टायगरला धुतलं आणि बॅग तिथेच राहिली.
आणि बॅग ठेवली तिथेच, नशीब आठवलं.
वरी बघितले, परत खालून वर यावं लागलं असतं. बॅग तर भेटली असती, कारण कोणाही वरून आला असता तर त्याच्या हातात बॅग माझी दिसलीच असती. मग बॅग कुठे गेली असती? कारण दुसरीकडे जाण्याचा रस्ताच नाहीये. पण साक्षीचा मोबाईल गेला असता बॅगेत.
हा काय
आहेच बॅग रे. ए अरे पाणी तर पाजा कोणीतरी.
त्या पिशवीत दे पाणी.
पाणी पाणी करून दिला. ए no no no
या
tiger थांब.
no no.
हे कशाला चालले तिकडे मारायला का गवता उतात?
ते बघायला झाले तिथं नकाशा बोलतो.
कसला ना कशा नाही, चला.
ए नकाशा होईल तुमचा, इकडे या.
ये तिथं साप आहे इकडे.
बसा जाऊ दे.
ए ए ए ए
ए ए ए चोत्तर रे. निघ लवकर. ए बांध याला, बांध बांध.
काठी दे मला, काठी दे जरा.
घे काठी, घे काठी. काठी कुठे आहे? मारा याला, मारा काठी, मारा. घे काठी, मार मार याला, मार मार. हा मार मार याला, मार.
चल.
हा आता येऊ नको माझ्याजवळ, जा. मारू दे याला, मारा मारा.
पळू नको, पळू नको.
तिकडे जाऊ नको.
रस्त्याने चल.
रस्त्याने चालायचं तर गवतामध्ये चालतोय.
थांब थांब. येणार तू.
सगळ्यांच्या पुढे येतो.
जरा जवळ गेलो की परत पुढे चालत राहणार.
बघ काठी आहे.
चल.
तुलाच बोलतो.
ये कोल्हा,
कोल्हा सगळ्यांच्या पुढे आहे.
टायगरला कोल्हा, कोल्ह्याची उपमा देतात. तर हा कोल्हा दिसतोय, कोल्ह्यापेक्षा पण उंच आहे.
पण एवढा शान आहे ना, हे दादा लोक पुढे गेली ना तरच जातो पुढं.
त्यांना म्हण हा
जर मागं असतील ना सगळे मग बरोबर थांबतो तो.
त्याचं म्हणणं माझ्यापेक्षा पुढं कोणीच जायचं नाही, मीच पुढं जाणार आणि मलाच पुढे जायचंय.
ए ए ए काय करतो?
हा चला आहे मी.
चल इकडे ये रे तू. हा चल मागा.
याला मार, याला मार. हा बघा आला परत जाईल आणि खाली पडायला देईल पाय बी मोडून.
अरे वेड्या,
आता माझी हा पाय मोडणार, त्या पायऱ्या उतरणार नाही माझ्या गुडघ्यानी.
आली आली मम्मा, आली आली. हे बघ, हे बघ, आली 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 मम्मा, थांबलाय तुझ्यासाठी बघ. <laughs>
<laughs> मार याला, मार, मार.
थांबव त्याला.
ए टायगर, मम्मी कुठे आहे? कुठे गेली? आई शपथ, हरवली. कुठे गेली? कुठे गेली मम्मा? <laughs> शोधलं.
अरे माझ्या बाबड्याने मला शोधून काढलं. चला मम्मा भेटली. वाकून वाकून बघते कुठे गेली, कुठे गेली.
जरा स्टँड आता पकड. मोठे मी स्टँड पकड.
हा अरे
फोनची बॅटरी डाऊन झाली.
हा ना, माझ्या फोनची बॅटरी डाऊन झाली. मग आता आम्ही वैभवचा मोबाईल घेतलाय आणि त्यामध्ये आता शूटिंग आमची चालू झालेली आहे. दादा हा मोबाईल त्या खिशात ठेवतो का?
ठेव ना त्याला स्टँड कर ना.
कशात ठेवू?
तू ठेव.
आता टायगर बघ, टायगर बघ, टायगरला माहितीये मम्मा हरवते कुठे पण, म्हणून टायगर माझ्या इथेच उभा राहिलाय माझी वाट बघत. हा बरं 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 चल, नाही जाणार बाबू मी कुठे. चल पळू नको, मग मी परत जाईल. हा मग थांब तिथं, पळायचं नाही.
पळतोयच तो, त्याला लय स्टॅमिना आहे आमच्यापेक्षा जास्त. आमचे पाय दुखले खालून वरती उडी.
मला तर मला तर उतरवत नाही, मला गुडघा दुखायला बघ, मी असं पाय ठेवतो घेत होते बघ असं.
बिचारीचे पाय दुखलेत. आणि तो बघा साहेबराव पुढं पुढंच.
अगोदर माझा त्या मला हा पाय आहे ना, हा पाय हे बघ असं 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 म्हणजे ना, हा असं करून अशी पायरी उतरली ना, बापरे लय गुडघे दुखते.
तो बघ, तो बघ. <laughs> आम्ही आम्ही गेलो मेलो तर मरू दे, मम्मीला पहिले येऊ दे. <laughs>
मम्मा पाहिजे त्याला. मग माझ्या बाबल्या लय हुशार आहे. हा ऐकतोय पण कसा बघा.
ऐकतोय. आता उतरल्यावरती खाली दाखवतो तुम्हाला.
टायगर बरोबर गाडीजवळ जाऊन उभा राहिलाय.
हे ओपन कर पप्पा, हे ओपन करा. पण तो पाचशे रुपयाचा घेतलेला मी, पण तो हे
इकडून या टायगर.
तागू इकडे.
नाही लागला.
हा जा.
त्याला सिग्नल असतो, ब्रेक लागला
एवढी सीट कोणी मागे घेतली ही?
काय माहित
रात्री जात रात्री तर त्या लाईटवर सगळा खेळ असतो,
दुकान सोडू.
मी कशाला घेऊ.
मला काय माहिती.
हा,
सगळे दमलेत. शिवनेरीवरून आल्यापासून साक्षी आली, आता गेलेली बाहेर गीता भाभीला भेटायला, ती आली आणि माझ्या तागुडीची सेवा बघा कशी चालली. दादा त्याचे पायाला तेल लावतोय, कारण एवढा shivnerigad चढून आलाय माझा बाबल्या, आहे ना बाबल्या?
झोपव त्याला, झोपव.
तर त्याला आम्ही सांगितलंय दादाला, त्याच्या पायाला थोडं तेल लाव, मालिश कर चांगले. आपण तर चप्पल घालून चालतोय, पण त्याचं विचाराचं त्याला तर चप्पलसुद्धा नाही. शू होते पण ते शूज घालून तो व्यवस्थित चालत नाही, म्हणून त्याला शूज घातले नाही. तुम्हीच बघितलात ना कसा टाय टायगर एकदम उड्या मारत मारत पळत होता.
नो
टागुडी थांब. आणि त्याला हे झालं ना समीर, तेल लावलं ना की त्याला तिथंच बांध, नाहीतर तो साऱ्या घरभर फिरल, साऱ्या घरभर फिरल आणि सगळी मालिश केलेलं तेल तो सगळीकडे निघून जाईल त्याचा.
थांब.
हे बघ झालं सर्कल पण, आणि त्याचे पाय पण स्लिप होतील. हे बघ सर्कल.
खाली बस, खाली बस, बस दे इकडं.
तिथं झोपायचं. जा दादा तिथं ये बोलतोय मालिश करायला, जा. हे दादा उठ. दादा पण आलाय.
आता पाय पाय जास्त
दादा
सुमित इथं बसलाय.
खूप वैताग आला,
खूप वैताग आला तुला?
खूप
खूप म्हणजे किती
खूप जास्त.
जास्त? आणि त्या टायगरला, अरे तुमच्यापेक्षा तो जास्त चाललाय, तो पुढं पण जायचा आणि परत मागं पण यायचा मला घ्यायला.
हम्म.
डबल रनिंग केली त्यांनी.
त्याला पळवायला लागतो रोज.
त्याशे त्यासाठी त्याला खरंच रोज पळवायला पाहिजे. त्याला इथं एकदम मोकळं भेटलं, एकदम मनसोक्तपणे तो फिरत होता.
चिखल आहे ना सगळं,
पण चिखल होता पुढं थोडा, रस्ता व्यवस्थित नव्हता ना तिकडून.
दगडी किती होत्या
हां, दगडी पण होत्या.
टायर टोचता टोचता.
बिचारा मुका आहे म्हणून काय त्याला समजत नाही, त्याला काय बोलता येत नाही.
ये उंक्या
आपल्याला तर कळतंय ना, आपल्याला देवाने अक्कल दिली ना, आपण ती वापरायची थोडी थोडी थोडी, है ना. तागुडी तुझे पाय दुखतायत तागुली, बिचारा काही बोलत नाही, फिरतोय.
काय दाब काय दाब.
आम्ही जिथं जाऊ आमच्या मागं, म्हणून त्यासाठी बांधून ठेवला त्याला इथं, का तर एका जागी व्यवस्थित बसून राहील म्हणून. एकदम मला त्याची कमाल वाटते, एवढा तो चढला.
तो हात दे.
आणि तुम्ही बघितलंच असेल त्याचे फॅन किती त्याला भेटले तिथं शिवनेरीवरती, सगळे त्याला भेटत होते.
अरे अरे लाईट.
आणि काही काही ओळखीचे होते, काही अनोळखी पण होते, ते सुद्धा त्याचं खूपच कौतुक करत होते. तरी आल्यापासून मी त्याला झोपूनच ठेवले, त्याचे पाय स्वच्छ धुतले, पुसले आणि मस्त तिथं शिवनेरी किल्ल्यावर पण त्याचे चांगले पाय धुतलेले.
साक्षी, हँडवॉश विसरून ठेवलं लागलं.
आता आम्ही पण सगळे दमलोय. हे बघा अर्धी माणसं इकडे झोपलीत.
हँडवॉश कुठे आहे?
आहे आहे
बॅगेत बॅगेत.
हँडवॉश ठेवलाय तिकडे. आणि अर्धी इकडं बिचारी
टायगर आज लयच पळत होता पण.
आहे ना, त्याला असंच मोकळं पाहिजे फिरायला. तुम्ही फिरवत नाही ना म्हणून मी तुला सांगत असते, अरे फिरव रे फिरव रे.
मी त्याला घेऊन जातो.
दम नाही लागत फिरवलं, रोजची सवय असली तर
हां
पण मी त्याला गाडीत घेऊन जातो ना.
आणि तंदुरुस्त राहतो माणूस.
हां, नुसतं गाडीतून नेतोस तू. हं, अशी त्याची रोजची जर एक्सरसाइज झाली तर किती बरं वाटेल त्याला पण बिचाऱ्याला.
एवढी नाही पण.
पण आज जरा जास्तच झाले.
जास्तच झाली ना. आणि यांचं चाललंय तिकडं काही, त्यांचे स्नॅपचॅट चाललेत, मोबाईलला टाकतायत.